साता जन्माचे खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल चारशे ला जेंट साठी एक शर्ट दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा The bell icon on the video, and never miss another update.